मंडळी, मकर राशीमधला शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा आता संपण्याच्या मार्गावर आहे. आज आपण मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचा असा एक गोष्ट बघणार आहोत, ज्यामध्ये मकर राशीला सध्या साडेसातीचा शेवटचा टप्पा चालू आहे. तर 30 वर्षांनंतर मकर राशीतील व्यक्तींना अशी खूप काही एक खास वेळ येणार आहे. ते काय आहे ते पाहूयात. मकर राशीचा स्वामी हा शनिदेव आहे. जेव्हा शनी हा कोणत्याही राशीच्या 12व्या भागात किंवा राशीमध्ये असतो, तसंच कोणत्याही राशीच्या दुसऱ्या भागात असतो, तेव्हा त्या राशीवर शनीची साडेसाती सुरू होते. तसंच साडेसातीचा जो प्रभाव आहे तर तो 3 टप्प्यांचा असून प्रत्येक 2.5 वर्ष असे 3 टप्पे असतात. अशा प्रकारे 7.5 वर्षांचा संपूर्ण कालावधी हा साडेसातीचा कालावधी म्हणून ओळखला जातो. आणि मकर राशीच्या साडेसातीचा हा शेवटचा टप्पा राहिला आहे. तर मकर राशीची साडेसाती कधी संपणार आहे? तर मकर राशीची साडेसाती ही 29 मार्च 2025ला संपणार आहे. जवळपास 2 टप्पे हे संपून गेलेत आणि तिसऱ्या टप्प्यातला काहीच भाग राहिला आहे. त्यामुळे आता दुसऱ्या घरातून तिसऱ्या घरामध्ये शनीची दृष्टी पडणार आहे. तिसऱ्या घरामध्ये शनी आल्यावर सहज आत्मविश्वास व्यक्तींचा वाढेल, कारण की तिसरं घर हे साहस आणि आत्मविश्वासाचं असतं. जेव्हा साडेसाती संपते तेव्हा शनी महाराज आपल्याला चांगलं फळ देऊन जातात. सगळे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, जे काही प्रश्न आहेत ते सर्व मार्गी लागणार असतात. आपल्या फॅमिली बाबतीतचे सुद्धा काही अडचणी असतील तर त्या दूर होणार आहेत. नातेवाईक, वैवाहिक जीवन, विद्यार्थ्यांच्या अनेक काही अडचणी असतात, विविध प्रकारच्या अडचणी या तुमच्या जीवनात असतील तर त्या हळूहळू सर्व मार्गी लागणार आहेत. म्हणजे शनीच्या साडेसातीमुळं आत्तापर्यंत जे काही नकारात्मक तुमच्या आयुष्यात घडत होतं, आता ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये हळूहळू ते पॉझिटिव्ह घडत जाणार आहे. ज्यांना मकर राशीच्या लोकांना साडेसातीमुळं नोकरी मिळत नव्हती किंवा बिझनेस व्यवस्थित चालत नव्हता, त्या लोकांना आता ह्या शेवटच्या 2.5 वर्षांच्या काळामध्ये नोकरी मिळणं किंवा बिझनेसमध्ये पुन्हा स्थिर स्थावर होणं ह्यासारख्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. यानंतर शनीची दृष्टी ही 5व्या घरामध्ये पडते, त्यामुळं घरातील वातावरण चांगलं राहील. त्याप्रमाणे कुणी जर फॅमिली प्लॅनिंग करत असेल तर त्यामध्ये देखील तुमच्यासाठी हा काळ चांगला असेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल असेल. ज्यांना हायर एज्युकेशन घ्यायचं आहे तर त्यांना ते शिक्षण घेण्यास काहीही अडचण नाही आहे. मकर राशीच्या लोकांना आता विदेशी जाण्याचे चान्सेस मिळणार आहेत, कारण तुमचे प्रवास देखील होतील. 21 मार्च 2025 नंतर तुम्हाला आर्थिक परिस्थिती देखील सुधारण्यामध्ये फरक दिसेल. तुम्हाला आत्तापर्यंत करिअर, वैवाहिक जीवन, नोकरी, कोर्ट कचेरी, कर्ज या प्रकारच्या काही अडचणी होत्या, तर त्यापासून चिंता होती, तर आत्ता त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल.
आता तुमच्या आयुष्यामध्ये यानंतर बरेच अनुकूल प्रयत्न तुम्हाला दिसणार आहेत. अनुकूल जो काही येणारा काळ आहे तो असेल, त्यासाठी तुम्हाला अजून काही गोष्टी करणं फार महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्ही तुमच्या जीवनातील अडचणी कमी व्हाव्यात म्हणून शनिदेवाचा बीज मंत्र म्हणावा, तसंच हनुमान चालीसा देखील म्हणावं आणि सूर्याला देखील रोज अर्घ्य देखील घालावं. यामध्ये उपाय तुम्ही केल्यास तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच शनिदेवाची कृपा चांगली राहील. त्यामुळं मकर राशीच्या लोकांसाठी येणारा जो काळ आहे तो सुवर्ण काळ असेल आणि तुमच्या आयुष्यातली शनीची साडेसाती आहे ती अगदी संपण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत चांगला आहे. त्यामुळे आता अजिबात टेन्शन घेऊ नका आणि ज्या काही आत्तापर्यंत वाईट गोष्टी घडल्या किंवा ज्या तुम्हाला अडचणी आल्या त्या अडचणी आता सुटणार आहेत किंवा वाईट गोष्टींपासून तुमची सुटका होणार आहे. तर आता आनंदानं जगा, निश्चिंत राहा आणि शनिदेवाची उपासना करायला विसरू नका.